नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे माझ्या YouTube channel RK ऑनलाईनमध्ये. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेअंतर्गत आज ऑनलाईन फॉर्म सुरू होणार होते, पण काही तांत्रिक अडचणीमुळे आज ते ऑनलाईन अर्ज सुरू होऊ शकले नाही. पण तुमच्याकरता एक महत्त्वाची सूचना आहे, ज्या महिला या योजनेकरता पात्र आहेत, या योजनेकरता फॉर्म भरू इच्छित आहे, तर अशा महिलांकरता एक महत्त्वाची सूचना आहे. तर तुम्ही स्क्रीनवरती बघत आहात मित्रांनो, हा अप्लिकेशन फॉर्म आहे. जर तुम्ही ऑनलाईन अर्ज सादर केला तरीसुद्धा तुम्हाला हा अप्लिकेशन फॉर्म योग्य प्रकारे भरायचा आहे आणि त्यासोबत तुमचे जे डॉक्युमेंट्स आहे ते संपूर्ण डॉक्युमेंट जोडून तुम्हाला तुमच्या अंगणवाडी केंद्रामध्ये नेऊन द्यायचं आहे. तर बघा, जर तुम्ही ऑफलाईन हा अर्ज करत असाल म्हणजेच अंगणवाडी केंद्रात जर तुम्ही हा अर्ज योग्य प्रकारे भरून तसेच तुमचे सर्व डॉक्युमेंट्स याला जोडून जर घेऊन गेला तर जे अंगणवाडी सेविका आहे त्या तुमचा अर्ज तिथे ऑनलाईन भरून देतील. आणि जर तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये किंवा तुमच्या सेतूमध्ये कुठेही जाऊन हा अर्ज ऑनलाईनरित्या भरला तर बघा तरीसुद्धा तुम्हाला जो स्क्रीनवर दिसत आहे हा अर्जाचा नमुना तुम्हाला ऑफलाईन भरायचा आहे आणि त्याचसोबत याला तुमचे संपूर्ण डॉक्युमेंट जोडायचे आहे आणि ते संपूर्ण डॉक्युमेंट्स तुम्हाला अंगणवाडी केंद्रामध्ये नेऊन द्यायचे आहे. तर मित्रांनो, हा अर्ज तुम्हाला कशा प्रकारे भरायचा आहे याबद्दल स्टेप बाय स्टेप माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर चला सुरू करूया आजचा व्हिडिओ. त्याआधी मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला subscribe करून ठेवा, कारण अशीच महत्त्वाची माहिती मी तुमच्याकडे इथे घेऊन येत असतो. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे हा अप्लिकेशन फॉर्म तुम्हाला फिलअप करायचा आहे. स्टेप बाय स्टेप संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथे जाणून घेणार आहोत. तर बघा, सर्वप्रथम यामध्ये महिलांचे संपूर्ण नाव तुम्हाला इथे लिहायचं आहे. तर तुमचं जे नाव असेल तर ते प्रॉपर तुमचं नाव पूर्ण तुम्हाला लिहायचं आहे लग्नानंतरचं. त्यानंतर बघा, महिलेचे लग्नापूर्वीचे नाव, तर लग्नाआधी तुमचे नाव काय होते ते तुम्हाला यामध्ये इथे लिहून घ्यायचे आहे. आणि त्यानंतर खाली महिलेचे लग्नानंतरचे नाव, तर पुन्हा तुम्हाला तुमच्या लग्नानंतरचे नाव तुम्हाला इथे लिहून घ्यायचे आहे. त्यानंतर बघा, तुमचा जन्म दिनांक तुम्हाला इथे लिहायचा आहे. प्रॉपर तुमच्या डोमेसाईल, तुमच्या आधार कार्डवर जो तुमचा जन्म दिनांक असेल तर तो तुम्हाला इथे लिहून घ्यायचा आहे. त्यानंतर तुमचा पूर्ण पत्ता तुम्हाला इथे लिहायचा आहे, तुमचा तालुका, तुमचा जिल्हा, संपूर्ण माहिती तुम्हाला योग्य प्रकारे इथे लिहून घ्यायची आहे. त्यानंतर खालची माहिती बघा मित्रांनो, जन्माचे ठिकाण हा इथे महत्त्वाचा आहे. तुम्ही जे डोमिसाईल सर्टिफिकेट यामध्ये इथे अपलोड करणार आहात, अर्जासोबत जोडणार आहात, तर त्यामध्ये तुमचे जन्माचे ठिकाण जे असेल तेच तुम्हाला यामध्ये इथे लिहायचे आहे. तुमच्या जन्म ठिकाणचा जिल्हा, त्यानंतर तुमच्या जन्म ठिकाणचं गाव, त्यानंतर ग्रामपंचायत, नगरपंचायत किंवा महानगरपालिका जे असेल ते तुम्हाला इथे निवडून घ्यायचे आहे. त्यानंतर खाली तुमचा पिनकोड तुम्हाला इथे लिहायचा आहे. त्याखाली बघा, तुमचा जो मोबाईल क्रमांक तुमच्या आधार कार्डशी लिंक आहे तो मोबाईल क्रमांक तुम्हाला इथे लिहायचा आहे आणि त्याखाली तुमचा आधार क्रमांक तुम्हाला इथे लिहून घ्यायचा आहे. त्यानंतर 7 नंबरचा पॉईंट बघा मित्रांनो, शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचा लाभ तुम्ही घेत आहात का? तर बघा मित्रांनो, ही योजना सोडून याच्या व्यतिरिक्त आणखी कुठल्याही शासनाच्या ज्या योजना आहेत त्याचा तुम्ही लाभ घेत आहे का? म्हणजे जसे की संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ योजना, तर अशा प्रकारच्या योजना आहे. तर अशा योजनात जर तुम्ही लाभ घेत असाल तर तुम्हाला इथे होय करायचं आहे. पण मित्रांनो, जर तुम्ही ते होय केलं तर तुम्ही यामध्ये इथे अपात्र आहात. त्यामुळे बघा, जे यामध्ये अर्ज करतात ते शासनाचा इतर कुठल्याही प्रकारच्या योजनेचा इथे लाभार्थी नसला पाहिजे. तर तुम्हाला इथे नाही या पर्यायावरती क्लिक करायचे आहे.
त्यानंतर बघा वैवाहिक स्थिती, तर इथे विवाहित लिहायचं आहे आणि खाली इथे टिक सुद्धा करायची आहे. जर तुम्ही घटस्फोटित, विधवा, निराधार, परित्यक्ता जे असाल ते तुम्ही यापैकी इथे सिलेक्ट करू शकता. त्यानंतर खाली बघा अर्जदाराचे बँक खाते असलेल्या बँकेचा तपशील. तर बघा मित्रांनो, ज्या बँकमध्ये तुमचे बँक खाते आहे आणि ते अकाउंट तुम्ही या अर्जाला जोडतात त्याबद्दलची माहिती तुम्हाला इथे फिलअप करायची आहे, ज्यामध्ये सर्वप्रथम बँकेचे संपूर्ण नाव तुम्हाला इथे लिहून घ्यायचे. तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता, अशा प्रकारे स्पष्टपणे तुम्हाला तुमच्या बँकचं नाव लिहायचं आहे. त्यानंतर बँक खातेधारकाचे नाव म्हणजेच अर्जदाराचे नाव, जे तुम्ही अर्ज करत असाल त्यांचे नाव इथे प्रॉपर लिहून घ्यायचे आहे. त्यानंतर तुमचा बँक अकाउंट नंबर आणि खाली तुमचा IFSC code, हा IFSC code तुमच्या बँक पासबुकवर दिलेला असतो. त्यानंतर बघा आपला आधार क्रमांक बँक खात्याला जोडले आहे का, तर तुम्हाला होय यावरती अशा प्रकारचे टिक करायचे आहे. मी तुम्हाला आधीच मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे की यामध्ये जर तुम्हाला या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुमचे आधार कार्ड हे तुमच्या बँक अकाउंटशी जोडले असले पाहिजे. त्यानंतर खाली बघा नारी शक्ती प्रकार तुम्हाला निवडायचा आहे. तुम्ही अंगणवाडी सेविका आहे का, अंगणवाडी मदतनीस, पर्यवेक्षिका, ग्रामसेवक जे असेल तर ते तुम्हाला यामध्ये इथे निवडायचं आहे. तुम्ही कोणामार्फत हा अर्ज भरतात. तर बघा मित्रांनो, इथे सामान्य महिला मी सिलेक्ट केलेला आहे. जर तुम्ही अंगणवाडीमध्ये अर्ज भरत असाल तर अंगणवाडी मदतनीस इथे करू शकता. तर तुमच्या अकॉर्डिंग तुम्हाला हे सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर खाली बघा खालील सर्व कागदपत्रांच्या प्रती सादर अपलोड करण्यात यावी. तर बघा मित्रांनो, तुम्ही जो ऑनलाईन अर्ज करता तर सध्या तर अजून ऑनलाईन अर्ज करायला सुरुवात व्हायची आहे, मे बी उद्या किंवा परवा सुरू होईल. ॲपमध्ये ते थोडं एरर येत आहे, त्यामुळे हे ऑनलाईन अर्ज करायला सध्या तरी सुरुवात झालेली नाही आहे, पण लवकरात लवकर तो एरर सॉर्ट आउट होईल आणि त्यानंतर ऑनलाईन अर्ज करायला सुरुवात होईल. तर बघा ऑनलाईन जे तुम्ही डॉक्युमेंट्स अपलोड करता तर त्या सर्व कागदपत्रांच्या प्रती तुम्हाला या अर्जासोबत जोडायचे आहे. कोणकोणते कागदपत्र जोडायचे तुम्हाला इथे सांगितलेच आहे. आधार कार्ड, त्यानंतर अधिवास किंवा जन्म प्रमाणपत्र, त्यानंतर उत्पन्नाचा दाखला, अर्जदाराचे हमीपत्र. तर बघा मित्रांनो, अर्जदाराचे हमीपत्र, तर हे हमीपत्र तुम्हाला कुठे मिळणार, तर हे हमीपत्र सुद्धा या अर्जामध्ये तुम्हाला दिलेले आहे. नेक्स्ट पेजमध्ये अर्जदाराचे हमीपत्र तुम्हाला इथे पाहायला मिळेल. तर आधी डॉक्युमेंट्स बघून घेऊया. त्यानंतर तुमचे बँक पासबुक आणि अर्जदाराचा फोटो. तर अशा प्रकारे एवढे डॉक्युमेंट्स तुमच्याकडे असणे इथे आवश्यक आहे. त्यानंतर खाली तुम्हाला टीप दिलेली आहे बघा, अर्जदाराने सदरचा अर्ज परिपूर्ण भरण्यात आल्यानंतर संबंधित अंगणवाडी केंद्रामध्ये जमा करण्यात यावा. तर बघा मित्रांनो, हा अर्ज भरल्यानंतर तुम्हाला तुमच्या अंगणवाडी केंद्रामध्ये जमा करायचा आहे. तर अशा प्रकारे हे आपल्या अप्लिकेशन फॉर्मचे पहिले पेज झालेले आहे, म्हणजे आपला अप्लिकेशन फॉर्म झालेला आहे. यानंतर नेक्स्ट पेज म्हणजे तुमचे हमीपत्र आहे, तर ते हमीपत्र सुद्धा मी तुम्हाला यामध्ये इथे दाखवणार आहे. तर बघा मित्रांनो, अर्जदाराचे हमीपत्र अशा प्रकारे तुमचे हे हमीपत्र आहे, याची प्रिंट तुम्ही काढून घ्यायची आहे. हा अर्ज आणि हे हमीपत्र मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलेच आहे. त्यानंतर बघा मी घोषित करते की, तर तुम्हाला इथे त्यांनी सांगितलेले की अशा प्रकारे तुम्हाला इथे खून करायचे आहे. तर या चेकबॉक्समध्ये तुम्हाला या संपूर्ण ऑप्शनवरती अशा प्रकारे इथे खून करून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता जेवढी डबे दिलेले आहे संपूर्ण डब्यांमध्ये तुम्हाला अशा प्रकारे इथे खून करायचे आहे आणि त्यानंतर ही संपूर्ण माहिती तुम्हाला इथे वाचून घ्यायची आहे. वाचून घेतल्यानंतर खाली तुम्हाला तुमची सही इथे करून घ्यायची आहे आणि त्यानंतर बघा तुम्हाला खाली पुन्हा इथून नोट दिलेला आहे, उक्त प्रपत्र केवळ ऑनलाईन अर्ज दाखल करण्याच्या हेतूने माहिती एकत्रित करण्याकरता आहे. म्हणजे हे जे प्रपत्र तुम्हाला दिसत आहे हमीपत्र, हे फक्त तुम्हाला ऑनलाईनमध्ये अपलोड करायसाठी आहे. त्याचबरोबर हे हमीपत्र तुम्हाला अंगणवाडीमध्ये सुद्धा द्यायचे आहे. त्यानंतर बघा, अर्ज ऑनलाईन पद्धतीने सफलतापूर्वक प्रविष्ट झाल्यानंतर खालील पावती प्रदान करण्यात येईल. तसेच SMS व्हॉट्सअपद्वारे तुम्हाला पाठवण्यात येईल. तर बघा मित्रांनो, तुम्हाला हे जी इथून एवढी पावती दिसत आहे तुम्ही बघू शकता, अर्ज दाखल झाल्यानंतर सदर पावती फाळून देण्यात यावी. तर ही पावती जे अंगणवाडी सेविका असेल त्या तुम्हाला इथे परत देणार आहे. तुमचा इथे अर्जाचा नोंदणी क्रमांक त्या फिलअप करेल आणि तुम्हाला ही पावती इथे रिटर्न करणार आहे. तर बघा, जर तुम्ही ऑनलाईन अर्ज केला असेल तर तुमचा अर्जाचा क्रमांक तुम्हाला तुमच्या मोबाईलवरच मिळून जाईल आणि जर तुम्ही ऑफलाईन अर्ज अंगणवाडीमध्ये हा अर्ज सादर केला तर ते इथे लिहून देतील. तर बघा मित्रांनो, यामध्ये एक गोष्ट आहे, जर तुम्ही ऑनलाईन अर्ज केला तरी सुद्धा तुम्हाला हे दोन्ही पेज हे व्यवस्थितपणे फिलअप करून त्याचबरोबर तुमच्या डॉक्युमेंट्सची झेरॉक्स प्रती याला जोडून हे संपूर्ण डॉक्युमेंट्स तुम्हाला अंगणवाडीमध्ये सादर करायचे आहे. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे माहिती आहे. यामध्ये काही समस्या असेल तर comment बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि अशाच महत्त्वपूर्ण माहिती करता आपल्या चॅनलला subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.